प्रभाग क्रमांक 153 शिवसेना महायुतीच्या उमेदवार तन्वी तुषार काते यांचे जनतेने फुलांनी केले स्वागत. प्रभाग क्रमांक 153 मध्ये तन्वी तुषार काते यांचे ठिकठिकाणी लोक फुलांनी स्वागत करत असून हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष अधिकारी यामध्ये सहभागी होत आहेत. तन्वी तुषार काते यांनी विश्वास व्यक्त केला आहे की जनतेने मला सेवेची संधी दिल्यास मी त्यांची निराशा करणार नाही आणि सेवा करत राहीन.
कोण बोलतंय येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही. कोण बोलतंय येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही. अरे बघताय काय? सामील व्हा. बघताय काय? सामील व्हा. तन्वी ताईचा विजय असो. तन्वी ताईचा विजय असो. आपली निशाणी महायुतीचा विजय असो. आपली निशाणी शिवाय राहणार नाही. तन्वी ताई आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. तन्वी ताई आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अरे बघताय काय? सामील व्हा. अरे बघताय काय? सामील व्हा. ताईने केला चिवडा, तन्वी ताईला निवडा. ताईने केला चिवडा, तन्वी ताईला निवडा. ताईला सांगा धनुष्यबाण. बाबांना सांगा धनुष्यबाण. लाडक्या बहिणींना सांगा धनुष्यबाण. आपली निशाणी धनुष्यबाण. आपली निशाणी धनुष्यबाण. अरे येऊन येऊन येणार आहे कोण? लाल टमाटर ताजा है, तन्वी ताई राजा है. लाल टमाटर ताजा है, तन्वी ताई राजा है.
अरे यार, पुढे ये ना.
अरे कोण?